ए यार, आज बाहेर जाऊ नको, पाहुणे येणार आहेत.
काय तुम्ही सारखंच म्हणता त्या पाहुणे येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, आणि मला तर वाटत नाही हे बी पाहुणे मला हो म्हणते म्हणून. मी जातो रानात, आल्यावर बघू पुढची पुढं.
नको जाऊ रानात, काय बी करायची वेळ आली तरी येऊन दे. ह्या वेळेस तुझं लग्नच जमवून घेऊ, पाय धरायची वेळ आली तर येऊ दे, पण लग्नच जमवू यावेळेस.
तुमचं तर दरवेळेसच आहे ती, मला तर पाठच झालेलं आहे. पाहुणे येणार, जमीन बघणार, बांधकाम बघणार, खाणार पिणार आणि जाणार. मी जातो रानात.
काय बाबा वैताग आणला एकदाच, ह्या पोराचा खटकात मिटवून टाकल्याशिवाय भागत नाही बरं.
कुठं चालणार केशा?
ए काम आहे जरा थोडं, ते हरभऱ्यात पिंकलर हातरलंय ना, ते आता बघायचं चालू झालंय का नाही ते.
अरे पण लाईट तर 4 वाजता आहे ना.
नाही बाबा, बघतो ना आधी हातरून. अरे काय पत्रकार आहे, गावातल्या रस्त्याच्या पाण्याच्या बातम्या द्यायच्या सोडून इकडे आमच्या बातम्या देतोय. काय मला माहिती ना कमन थांबला ह्यो. तू बी ऋतूवरच प्रेम करतोयस ना. अरे भया, तुझा पत्ता कट केला आपणच, म्हणून तू जळतोस र. अय कधी नाही कसं काय बोललेलंस?
अरे घरी पाहुणे येणार आहेत, ते भावाचं लग्न ठरतंय ना,
पाहुणे येणार आहेत, पण कुठले येणार आहेत?
आपल्याच गावातले आहेत. आणि तसं पण बरं झालं ना, भावाचं लग्न ठरत नव्हतं आणि त्याचं लग्न झालं की मग आपलं लग्न होईल.
अगं तू असे तर किती म्हणतीस माझ्या भावाचं लग्न होईन, माझ्या भावाचं लग्न होईन. 4 वर्षात आपल्या ह्यातच गेले तर तुझ्या भावाच्या लग्नात, आपल्या लग्नातलं तर रांबच राहिलं.
तर मी तरी काय करू, त्याचं लग्न ठरत नाही तर. पण यावेळेस पाहुणे बघून गेले का, त्याचं लग्न फिक्स झालं का मग आपल्या लग्नाचं बोलू.
अहो, देवाच्या कृपेनं त्याचं लग्न व्हावा. जर लग्न झालं का नाही देवा तुला मी 10 नारळाचं तोरण बांधेन बघ, आणि आपल्या प्रेमाची वाट मोकळी होईन.
हो खरं आहे तुझं, असंच झालं पाहिजे बघ. मला काय वाटत नाही का आपलं लग्न लवकर व्हावं म्हणून, पण काय करू मी तरी, घरचे भावाचं लग्न झाल्याशिवाय आपलं लग्न लावून नाही देणार. आणि आता देवाच्या कृपेने होतंय ना, मग लवकरच आपलं पण लग्न होईल.
असं तर तू किती दिवस झालं म्हणतीस ग आता लग्न होणार आहे, जर नाही झालं तर लग्न तर?
असं नको बोलूस ना. हे बघ, मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. तुझ्यासोबत लग्न नाही झालं ना तर मी मरून जाईल.
तू का असलं बोलायचं नाही, मरूचं बिरायचं. कधीतरी होईनच ना तुझ्या भावाचं लग्न. आता पाहुणे आलेत ना, काही बी कर आणि त्याचं लग्न करा.
हो
एकतर वय होत चाललंय त्याचं, मात्र व्हायला लागलाय, आणि त्याचं व्हायना म्हणून आपलं व्हायनाय.
बघते काय होतंय तर. बरं मी येऊ?
हो. ए थांब ना, जाशील की.
आता जाऊ दे मला, नंतर तर मी तुझीच आहे ना.
बरोबर का?
हो,
भेटू लवकरच.
पाहुणे येऊन गेले की भेटते तुला.
यार काय करतो इकडं?
अरे काय नाही रे, ते फ्यूज गेलं होतं ते टाकले.
बरं बरं.
का रे?
तुला तर पाहुणे येणार होते, इकडं काय करतोस तू?
अरे हो येणार आहेत, पण ती कावा 12 वाजता येणार आहेत. तवर फ्यूज गेलं तर म्हणलं ते फ्यूज टाकावा आणि आपला गहू भिजून घ्यावा म्हणलं तवर.
ह्या तरी मुलीला नाही म्हणू नको, नाहीतर अचिन बिना लग्नाचा.
मला तर करायचं आहे रे, पण काय करणार, मुलीच्या घरच्यांना शेतकरी म्हणलं की नको वाटतंय, त्यांना पाहिजे नोकरीवाले आणि आपण शेतकरी. मग आता काय करणार, झालं तर झालं नाही तर राहिलं.
कवा लग्न करते आता? लग्न करून टाकावा. वयाच्या ह्याच्यात लग्न करून टाकलं म्हणजे चांगलं आम्हाला बी.
हो करायचंय की, आता भावाला पाहुणे बघायला आलेत, त्याचं झालं की मग माझं करतील.
नंतर पुन्हा तुझं बघायचं वय.
हो.
बरं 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 ये.
येऊ का?
देवा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतोय बघ. माझं तुझ्याकड एकच मागणं आहे आणि एकच इच्छा आहे, माझं तिच्याशी लग्न व्हावा. मी खूप प्रेम करतोय रे. दुसरं तुझ्याकडं कोणतंच मागणं आयुष्यात राहणार नाही. पहिलं आणि शेवटचं एवढंच मागणं आहे बघ. तिच्या संग लग्न नाही ना झालं, मी तुझं तोंड बी बघणार नाही बघ.
ए दादा,
काय का तिथे?
अरे ती मोटर बंद कर ना आता, बस झालं, पाहुणे यायचा टाइम झालाय.
हा येतो येतो. असं तरी कुठं माझं लग्न जमणार आहे तेव्हा. आतापर्यंत पाहुणे किती आले आणि किती गेले. मुलीच्या घरच्यांना फक्त शेतकरीच मुलगा पाहिजे आणि मुलीला रानात कामाला म्हणलं की नको वाटतंय, ह्यामुळेच माझं लग्न जमा नाही.
तुझं बरोबर आहे रे दादा, पण आधी 2-3 स्थळ आली तर होतं तू नाही म्हणलास, आणि त्याच्यामुळेच तुझं लग्न होईना आणि तुझ्यामुळे माझं. गावात बाबांना किती नावं ठेवतात, पोराचं लग्न होईना, पोराच्या मागं पोरगी तशीच आहे. तुला काय समजतं का नाही?
खरं आहे का तिथे तुझं? ज्यावेळेस मुली भेटत होत्या त्यावेळेस मी नाकारल्या, पण आता करायचं म्हणलं तर शेतकरी मुलगा आहे म्हणून नाकारतेत. आता मी तरी काय करणार त्याच्यात?
आता ह्यावेळी बघितलेली पोरगी तरी पसंत आहे ना तुला?
हो पसंत आहे.
मग आता ह्यावेळी नाही म्हणू नको, आणि जर का ह्यावेळी तुझ्यामुळे लग्न मोडलं ना तर बघ मग तुला माझी शपथ आहे.
हॅलो,
अरे कुठे आहे भावा?
काय भैया, किती दिवसांनी फोन केलाय, आज कसं काय आठवण आली?
अरे भावा, आज घडलंय तसं.
काय?
तुझी वहिनी ऋतुजा तिच्या भावाला आज पाहून आलेत आणि त्याच्या भावाचं लग्न जमलं की आमच्या दोघाचा मार्ग मोकळा.
हा,
आम्ही लग्न करायला कधी पण.
अरे लयच बेस्ट बातमी सांगितली की भैया तू बी.
हा, मग आज बातमी तशी, त्यामुळे तुला काळजाच्या तुकड्याला पहिला फोन करणार नाही तर कोणाला करणार?
हा काय म्हणलं, दिवस कुठं उगवलाय काय माहित आज.
नाही नाही, सांगायला तुला उगा आता येईनच ती.
मला सांगायला तिला म्हणलंय पाहुणे गेले की मला सांगायला पहिली बातमी, आता ती येईनच, त्याच्यामुळेच चाललोय मी मंदिराकडं, आमचं भेटण्याचं ठिकाण तुला तर माहिती ना, तर तिथं जातो आणि थांबतो.
हा. बर बर, ऐक की, बरं मी बाहेर आलेलो आहे, थोड्या वेळ करतो फोन. आणि काय होतं ते सांग मला बी नक्की.
हो, आणि तुला लग्नाला यावं लागेल बघ आमच्या, आता सांगतोय.
हो बाया, कधी बी 4 दिवस आधी येतो मी.
चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हो हो चल.
राम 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 राम.
राम राम राम.
बस बस. ए पाणी आण रे.
बसा.
काय थंडी बी लय पडली.
थंडी पडली पण आमच्याकडे थंडीमुळे तर हरभरी यावर्षी चांगली.
हो, पावटा हरभरा.
ज्वारीचा काटा निघला ना,
पावट्यात
जेवायला गेले.
ज्वारीचा.
जेवायला गेले.
हा, गाठ झाल्या ज्वाऱ्या.
चहा झाला का रे बाई? चला तोपर्यंत बांधकाम आणि आपलं शेत बघून येऊया.
चला चला चालतंय.
स्वयंपाकाची तयारी होती तोपर्यंत. चल चल. हे आपलं बांधकाम
चांगला. बरं बरं बरं, ठीक आहे.
प्लास्टर राहिलंय, बाकी सगळंच संपत आलंय.
बरं बरं.
हां, फक्त प्लास्टर राहिलंय आणि ह्याच्या पाठीमागणंच शेत आहे.
कुठले मिस्त्री होते?
मिस्त्री बीडचे आहेत.
मस्त बांधकाम केलं पण.
गुत्तच दिले का का असं बराचवर?
हां, गुत्तत दिलंय.
बरं बरं.
चालतंय, चला तिकडं पाठीमागं शेत आहे. चल चला, आतमध्ये काय बघायचं का? चला
काय मध्ये कशाला बघायचं?
चला ना बघूया मध्ये.
नाही नको, काय गरज नाही.
बर चल चला.
बाहेरनंच दिसतंय एकदम ओके आहे.
हे गहू सगळा आपलाच आहे. हां हां, हे गहू सगळा आपलाच आहे.
चांगला मस्त गहू आला.
आणि हां, आणि तिकडं मंदिराकडं पण आहे.
हो,
हां, तिकडं 4 एकर आहे आणि इथं 3 एकर आहे.
नंबर एक गहू आला आहे.
चला खाली तिकडं जाऊन येऊया.
काय जरूरत आहे खाली जायची? नको आता. इथे पाहिले जमीन आहे इथलीच व्यवस्थित आहे.
बर बर. हे पाहुणे कोण आहेत ओळखले ना?
हे घे, मुलीचा भाऊ आहे.
बर बर बर.
हां,
राम.
काय नाही, तिकडे तिकडे काय जरूरत नाही पाहायची, इथंच पाहिले आपलं.
मग आता चला.
ह्याच्यावरच समजत आहे हो सगळं. पीक हे वगैरे एकदम नंबर एक आहे.
बर
घर हे बघितलं सगळं, सगळं आम्हाला पसंत पडलं तुमचं.
बर बर बर
ओके, आता घरी जाऊ, सुपारी फोडू आणि निघतो आम्ही पुन्हा.
बर बरं, काय हरकत नाही, चला.
चालतं,
स्वयंपाक हे तयार झालाय, जेवण करू.
चांगलं आहे सगळं पीक.
तू इकडे काय करतोय?
काय नाही, ते मित्र यायचा होता, त्याला न्यायला आलोय. ती काय ते खाली पिंकलर बदलायला गेलाय.
बरं बरं.
बरं काय म्हणले पाहुणं?
अरे बाबा थांब की, पाहुणे आलेत आणि शेत बघायला गेलेत आत्ताशी, बाकी आल्यावर ठरवतील काय ते. तुला काय एवढी घाई झाली रे?
मला तर असं वाटतंय कवा तो या संग लग्न करीन.
अरे हो बाबा, मी तुझ्याशीच लग्न करणार आहे आणि तुझीच होणार आहे, ते पण कायमची. पण थोडा धीर धर ना.
अगं दम तर निघा नाही ना, काय करू?
बरं मी जाऊ का? पाहुणे येतीलच रानातून, मला काकूच्या घरून पापड घेऊन जायचे. बरं मी तुला सांगते काय होतंय ते.
अगं ऐक ना, मला पाहुणे गेले की गुड न्यूज सांगायला ये बघ. कुठं आपण दररोज भेटत असतो तिथं मंदिरापाशी. विसरू नको हा, वाट बघतोय मी तुझी.
हो हो, आठवणीने येते. हो येते.
दाजी, त्यांच्यात बी मुलगी आणि ती आपल्या बापूला जर दिली तर चांगलंच आहे. आपण तर आपली देणार आहेत त्यांना, पण हे साठं लोटं झालं तर चांगलंच आहे ना.
हो बघू नाही, बघू ना तिथं तिथं बसलो तर आपण सुपारी फोडायच्या टायमाला थोडं आपण चर्चा करू.
तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं तर आपल्याला पसंत पडेल सगळं, पण त्यांची बी मुलगी चांगली ना आपल्या बापूरावसाठी.
हो ना, हो ना. मग माझं काय म्हणणं होतं, जर हे साठं लोटं झालं तर चांगलंच होईल.
काय करू, आपल्या बापूरावसाठी त्यांची मुलगी जर त्यांनी दिली, विषय काढू आपण, त्यांनी दिली आपल्या बापूरावसाठी मुलगी तर सुपारी फोडून नाही तर आपलं डायरेक्ट निघून म्हणजे कॅन्सल करून टाकू. कशाला उगाच राड्यात पडायचं.
हम्म.
त्यांची बी मुलगी चांगली.
पाहुणे या, सुपारी फोडायची तयारी केली, या इकडून बसा, इथे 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 बसा. अन बोला काय म्हणणं आहे?
का रे दादा, असं का बसलायस?
काय नाही, तुला तर माहिती ना तिथे ह्या वेळेस बी बघ माझं काय लग्न जमत नाही.
वेडा झालास का? बाहेर जाऊन बघ सुपारी फोडतात.
गप बरं तू.
अरे तुला खोटं वाटतंय का?
ए जा बरं इथून तू, तुझं तू बघ बरं.
फोडायची का सुपारी?
पण सुपारी फोडायला लागलो, पण आमची बी एक आट आहे.
काय बोला.
आमची मुलगी तुमच्या इथं द्यायला लागलो, तुमची बी मुलगी आम्हाला आवडली, आमच्या मुलाला देऊन टाका आमच्या बापूरावसाठी, तरच सुपारी फोडू. पण आहे का आत मान्य तुम्हाला? आट मान्य असेल आमची तर सुपारी फोडू, नाहीतर मग आम्ही चालतो. राम राम.
ऐक ना, असं लपून कवर भेटायचं आपण.
माझ्या भावाचं एकदा लग्न होऊ दे ना, तुला तरी काय एवढी घाई आहे?
अगं तू ऐक ना, आपलं स्वप्नातलं घर बांधायचंय एकदम असं मोठं, त्याच्यात तुला राणीसारखं ठेवायचंय. माझं हे स्वप्न तर तोडणार नाहीस ना?
हे बघ, मला खूप मोठ्या घराची अपेक्षा नाही आहे. तू मला छोट्या जरी घरात ठेवलंस ना तरी मी तिथे तुझ्यासोबत खुश राहीन.
बघ बरं का, शब्द तोडू नको, कारण की तू माझा श्वास आहेस.
नाही तोडणार.
पाहुणं एवढं काय विचार करता, त्यांच्या घरी बी लय चांगलं आहे आणि पोरगं बी मस्त आहे, चांगलं आहे, व्यसन नाही त्याला, काय नाही काय नाही, देऊन टाका.
असं का बघतोयस?
तू जर माझ्या आयुष्यातून गेली तर माझं आयुष्य एकदम शून्य आहे बघ.
वेडा आहेस का तू? मी तुला सोडून का जाईल? वेडाच आहेस.
अगं असंच म्हणलं ग.
काय विचार करता ह्यात?
बरं, काय हरकत नाही, फोडा सुपारी. तुम्ही घ्या की मामा.
अरे 4 वाजत आल्यात, ही आणखीन कसं काय आली नाही भेटायला? मगाच पाहुणं तर गेले, तर नेमकं काय झालं असं ना? पाहुणे हो म्हणले का नाही म्हणले त्याला? आयला देवा, त्याचं लग्न जमवून दे रे बाबा, तरच माझा मार्ग मोकळा होईन, नाहीतर मी पण अडकवतोय. मला माहिती 100% त्याचं लग्न जमलं असन, कारण की माझी देवावर भक्तीच तेवढी आणि देव माझं कधीच वाईट करणार नाही.
बरं येऊ का?
राम राम.
लवकरच तारीख वगैरे काढू.
काय हरकत नाही.
हां
हो, जा बस.
बरं, राम राम.
आली? जमलं ना तुझ्या भावाचं लग्न? मला माहित होतं जमलंच, खरं का नाही?
जमलंय पण.
हा, आपल्या दोघांचं जागा मोकळी झाली लग्नाची. अरे.